क्रीडा युवा सेवा संचालनालय, महाराष्ट्र शासन, पुणे शालेय विभागाच्या वतीनं पुणे विभागस्तरीय तायक्वांदो कराटे स्पर्धा घेण्यात आल्या. एक ऑक्टोबर रोजी न्यू इंग्रजी स्कूल, लांडेवाडी, तालुका मंचर, जिल्हा पुणे इथं घेण्यात आलेल्या स्पर्धांमध्ये एकोणीस वर्षाखालील वयोगटात कवठेकर प्रशाला, नाथ चौक, पंढरपूरच्या दोन विद्यार्थिनींनी लक्षणीय यश प्राप्त केलंय. इयत्ता आठवीमध्ये शिकणारी आर्या आझाद अल्लापूरकर या विद्यार्थिनीनं बेचाळीस ते चव्वेचाळीस वजन गटामध्ये द्वितीय क्रमांक पटकवला, तर इयत्ता दहावीची विद्यार्थिनी अक्षदा आझाद अल्लापूरकर हिनं बावन्न ते पंचावन्न किलो वजनी गटात द्वितीय क्रमांक मिळवला आहे. या दोन्ही विद्यार्थिनींना दिव्या स्पोर्ट्स क्लबचे संचालक आणि कोच महेश गावडे यांचं मार्गदर्शन लाभले. आर्या आणि अक्षदा या दोन्ही विद्यार्थिनींच्या यशाबद्दल पट पंढरपूर एज्युकेशन सोसायटी सचिव पटवर्धन सर तसेच मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, क्रीडा शिक्षक व सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केलंय. भविष्यात राष्ट्रीय स्तरावर खेळण्याची या दोन विद्यार्थिनी
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.